हॅलो मित्रांनो, मित्र हो, the unique academy प्रकाशित त्याच पद्धतीने श्री राहुल पाटील व श्री विकास गिरासे लेखन व संकलित एक नवीन पुस्तक महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भेटीसाठी आणलेलं आहे. सदर पुस्तकाचं नाव आहे महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राचा भूगोल या पुस्तकाचे वैशिष्ट्य सांगताना असं सांगू शकतो की ह्या पुस्तकात अतिशय अद्ययावत आकडेवारी कव्हर करण्यात आली आहे, जी इतरत्र तुम्हाला शोधण्याची गरज पडणार नाही. त्याच पद्धतीने दुसरं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल की अतिशय दर्जेदार नकाशे व या नकाशाच्या माध्यमातून कमी वेळेत विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा होईल, अतिशय सोपे व सुटसुटीत नकाशे या पुस्तकात देण्यात आले आहेत. त्याच पद्धतीने तिसरं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य सांगता येईल की जे कोणत्याही अन्य पुस्तकांमध्ये तुम्हाला भेटणार नाही, सापडणार नाही, आणि ते म्हणजे पुस्तकातील प्रत्येक चॅप्टरच्या मागे चॅप्टरनुसार आयोगाच्या प्रश्नांचं ॲनालिसिस केलं आहे, आयोगाचे प्रश्न कव्हर करण्यात आले आहे. याचा फायदा सर्व विद्यार्थ्यांना हा होणार आहे की त्यांना इतर कोणत्याही वेगळ्या पुस्तकांमध्ये सदर चॅप्टरवरचे पुस प्रश्न बघण्याची गरज पडणार नाही. या पुस्तकातून M P S C राज्यसेवा, प्रिलिम व मुख्य परीक्षा, त्याच पद्धतीने combine P S I, S T I, A S O, group B व सी, त्याच पद्धतीने सरळ सेवेला विचारले जाणारे महाराष्ट्राच्या भूगोलावरील सर्व प्रश्न शंभर टक्के कव्हर होतील व तुम्हाला शंभर टक्के मार्क्स पण कव्हर होतील ही आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद मित्रांनो.